जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. वसमत तालुक्यातल्या इंदिरानगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमेनिमित्त मातृपितृ पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच पांडू अण्णा सोळंके हे होते. मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम प्रतिमा पूजन करण्यात आले. प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांच्या चरणांचे पूजन करून, पुष्पहार घालून, मिठाई भरवून, आईवडिलांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून आशीर्वाद घेतले. हा प्रसंग अतिशय भावनिक होता. यावेळी आईवडिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले. यावेळी उपस्थितांचे सुद्धा डोळे पाणावले. सदरील प्रसंग खरोखरच भावनिक करणारा होता. सर्वांनी आपल्या अश्रूला वाट मोकळी करून दिली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आईवडिलांची सेवा करण्याची आणि त्यांनी जे सांगतील ते ऐकण्याची शपथ घेतली. त्याचबरोबर खूप शिकून आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शाळेतील सहशिक्षक श्री कोकणे डीबे यांनी आपले मनोगतात आई वडीलच हे आपले खरे गुरु आहेत, म्हणून त्यांनी जी सेवा व दैनंदिन कामात मदत करावी असे सांगितले. यावेळी उपस्थित पालकांना सुद्धा आईवडिलांची सेवा करण्याची शपथ देण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कल्याणकर पीजे यांनी आई वडील हेच आपले पहिले गुरु असून त्यांच्याशिवाय आपल्या जीवनाला अर्थ नाही, आई वडिलांच्या उपकाराची परतफेड करणे कोणालाही शक्य नाही असे सांगितले. यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थी व पालकांना खीर आणि केळीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नामदेव खंदारे, उपाध्यक्ष श्री माधव सोळंके, केशवराव सोळंके, गजानन सोळंके, गोपालभाऊ सोळंके, दीपक सोळंके, जगन्नाथ सोळंके, सूरज बोंदकुले, रुस्तुम बोंदकुले, माणिक यशवंते, शिवाजी साबळे, बाबूराव गायकवाड, राजू शिवभगत, वर्षा गायकवाड, वंदना इंगडे, शीला काळे, सीमा कांबळे, मनीषा इंगडे, वंदना शिवभगत, वर्षा सोळंके, सागर सोळंके, लोचना सोळंके, अहिल्या खंदारे, उमा यशवंते, वर्षा बोंदकुले, लक्ष्मीबाई बोंदकुले इत्यादी पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आकाश शिवभगत, नेहा शिवभगत, वंदनाताई शिवभगत यांचे विशेष सहकार्य लाभले.
नाव लोचना अंगद सोळंके. जिल्हा परिषद शाळा इंदिरानगर येथे माझा एक विद्यार्थी आहे. आज गुरुपौर्णिमानिमित्त शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला. आम्हाला सर कल्याणकर सरांनी सांगितलं, त्याच्यामुळं कार्यक्रम खूप छान छान झाला. आम्हाला पण आनंद वाटला की इथे कार्यक्रम बघून. आमच्या मुलांनी आमचे पाय धुतले, आमचा आशीर्वाद आहे, आमचा नमस्कार आम्हाला केला. सरांनी भाषण केलं, खूप खूप छान वाटलं.
माझं नाव रंजना केशव सोळंके, जिल्हा परिषद इंदिरानगर येथे माझे दोन विद्यार्थी आहेत. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम ठेवला. आज गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच सरांनी खूप छान मार्गदर्शन पण केलं आणि आमच्या पण हे मातृपितृपूजनाचा पण कार्यक्रम ठेवला, खूप छान वाटला. आणि असंच आमचं पण सरांनी कार्यक्रम ठेवले त्याबद्दल सरांचे पण हार्दिक अभिनंदन आणि असंच आमचं पण सहकार्य शाळेला राहील.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर येथे मागील 2 वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून कार्य करीत आहे. मी जेव्हा या शाळेवर आलो त्यावेळेस विद्यार्थी संख्या अतिशय कमी होती आणि पालकांची शाळेविषयी उदासीनता भरपूर होती. पण मला असं वाटलं की काहीतरी या शाळेसाठी करावं. मग तन मन धन लावून या शाळेसाठी आम्ही छोटे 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 उपक्रम राबवित गेलो आणि आज बघता शाळेची संख्या, पटसंख्या जवळपास 30 पण झाली आहे आणि पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आजचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन म्हणजे हेच की मुलांना निव्वळ शिक्षण देऊन पण चालत नाहीत, त्याचबरोबर मुलांना चांगले संस्कार मिळणं हे सुद्धा आजच्या काळाची गरज आहे. कारण की आज आपण बघत आहोत खूप मुलं शिकलेले आहेत, परंतु त्यांच्यामध्ये संस्कार नावाची गोष्ट नाही. म्हणून हा या कार्यक्रमामागचा उद्देश होता आणि या कार्यक्रमाला माझे सहशिक्षक, विद्यार्थी आणि पालक, विशेष म्हणजे माता आणि पालक यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे गुरुपौर्णिमा हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या शुभदिनी आपले प्रथम गुरु आई वडील असल्यामुळं मातृ आणि पितृपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास सर्व माता पिता आले आणि खरोखरच आजचा हा कार्यक्रम म्हणजे अत्यंत भावनिक असा कार्यक्रम झालेला आहे. असेच वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेमध्ये नेहमी घेण्यात येतात आणि त्यामुळं शाळेचं नाव कुठंतरी चांगलं होऊन आमच्या शाळेची पटसंख्या असंच वाढत आहे आणि या शाळेस भरपूर असं पालकांचा प्रतिसाद भेटत असल्यामुळं बरेचसे इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थीसुद्धा आज आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेत आहे. खरोखरच खूप खूप धन्यवाद इंदिरानगर व लिंगी चे पालक आणि या परिसरातील लोक यांचं सहकार्य असंच आमच्या शाळेवरती असावं अशी अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद करतो. धन्यवाद.